आपण पाहत आहात BEED NEWS 24 आहे. या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झालेला आहे. अनेक लोक पलीकडे अडकलेत, इकडले पण लोक अडकलेत. या संदर्भाची दखल महाविकास आघाडीने नक्कीच घेतलेली आहे. महाविकास आघाडीचे विनायक बाप्पा मुळे साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल बाप्पा, कशा संदर्भात आंदोलन आहे आपलं हे?
सर्वांना जय महाराष्ट्र. या ठिकाणी सतत 2 वर्षापासून या प्रश्न गंभीर आहे. प्रशासनाच्या वेळेत लक्ष देऊन आतापर्यंत अनेक वेळा निवेदन करून अनेक वेळा या ठिकाणी या डोंगरपट्ट्यातील सर्व शेतकऱ्याचा प्रश्न असन, विद्यार्थ्याचा प्रश्न असन, माता भगिनीचा प्रश्न असन, आरोग्य विभागाचा प्रश्न असन, या ठिकाणी अनेक लोकांना अडचणीला सामोरं जावं लागतं आहे. आमची बाजारपेठ थांबलेली, या ठिकाणी तालुका येणारा व्यक्ती थांबलेला आहे. अनेक ठिकाणच्या नुकसान झालं म्हणून या ठिकाणी बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांना निजाम कॉलनी पूल बांधला. या पुलाला अनेक वर्षापासून जर बघितलं तर पाण्याचा निचरा होत नाही. अनेक ब्रिजचा प्रश्न आहे, अनेक शेतकऱ्याचा प्रश्न आहे. या ठिकाणचा जर प्रश्न बघितला तर तालुक्याला जोडलेल्या गावामध्ये रोडला अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. दुर्लक्ष सतत असत आहे.
बाप्पा, बाप्पा, या रस्त्यावरूनच जाण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे.
म्हणून या ठिकाणी
सध्या एकही पेशंटला उपचारासाठी तिकडे जाता येत नाही. डिलिव्हरीच्या महिला आहेत, अनेक अपघात झाला तर त्यांना उपचार घेता जाताच येत नाही त्यांना. याविषयी काय बोलाल?
अनेक या ठिकाणी आत्ता माता भगिनी या ठिकाणी जातात, आम्हाला लाज वाटते. ह्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून जर बघितलं तर आम्हाला न्याय पाहिजे. हक्क मागत असताना आम्ही काल हे दयनीय अवस्था सतत बघत असल्यामुळं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने निर्णय घेतला आणि अर्धनग्न आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, लोकनेते बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांना वेळेत आम्ही माहिती देणार आहेत, त्यांना निवेदन घेऊन जाणार आहेत. उद्या 17 तारखेला त्यांची मीटिंग आहे. संबंधित रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना वेळेत त्या ठिकाणी हा प्रश्न मांडणार आहेत. म्हणून आम्ही वेळेत आता जर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर आम्ही आगळं वेगळं आंदोलन करून आम्ही प्रशासनाला सुद्धा या पाण्यात बसून बुडू बुडू मारल्याशिवाय सोडणार नाहीत, एवढं बोलतो थांबतो.
या ठिकाणावरून जे पेशंट जातात, मुख्यतः प्रश्न तो झालेला आहे. वाहनं तरी कसं बसं ॲडजस्ट करतात, पण डिलिव्हरीचे पेशंट असतील, आजाराचे पेशंट असतील, रोज तो दवाखाना पेशंटने भरलेला आहे. आज तिकडे जाता येत नाही पेशंटला इलाज करण्यासाठी. याविषयी काय सांगाल?
शाहू फुलेच्या महाराष्ट्रामध्ये ज्याला निवेदनाची भाषा कळत नाही त्याला आंदोलन ह्या स्वीकारावंच लागतं, हा हक्क आहे. आणि ह्या आम्ही हे निवेदन देऊन 2 वर्षे परेशान झालो, त्यांचा पाठपुरावा केला. प्रशासन, रेल्वे प्रशासन, महसूल प्रशासन, बांधकाम सगळ्याला आम्ही सूचना दिल्या, वेळोवेळ फोनवर बोललो, पण त्यांना कुठल्याही प्रकारचं इथलं नियोजन लावता आलं नाही. आणि काल झालेला अति पाऊस आणि अतिवृष्टी, त्याच्यामध्ये झालेली ही लोकांची दशा आणि दिशा आणि दुर्दशा हे सगळं पाहून आम्ही अधिकाऱ्यासोबत बोललो, पण ह्याचं काही नाही. काल नगरपंचायत प्रशासनाने येऊन थोडंफार इथं पाणी काढून त्यांचा प्रयत्न केलं, पण ते सुद्धा त्यांच्या त्याच्यामध्ये तर कारण तिथं उतारच नाही त्या ह्याला जमीनला तिथं, त्याच्यामुळे ते तरी काय करणार, जटून बिचारे ते बी निघून गेले. राहिलेलं हे 3-4 फूट पाणी हे कायम तहत राहतंय. काल 8 फूट पाणी होत असं वरी, त्या पाण्यातून ट्रॅक्टरसुद्धा सारखं एक शेतकऱ्याचं वाहन ट्रॅक्टर ते सुद्धा ह्या रोडनी पास होत नव्हतं. एवढी ही केलेली प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा हा कळस आहे आणि हा सांगून सांगून येत नाही, म्हणून आम्ही हे अर्धनग्न आंदोलन चालू केलेलं आहे. हा प्रश्न आत्ताच बाप्पाने सांगितला, विद्यार्थ्याचा आहे, पेशंटचा आहे, स्वामी समर्थ भक्त असतील, दूध उत्पादक शेतकरी असन, तालुक्यात हर ह्याला प्रशासकीय कामासाठी येणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं देऊन झालं गेलं इथून पाठीमागलचं, पण आत्ताच्या ह्या घडीला तात्काळ ह्या पाण्याचं नियोजन करावं एवढीच विनंती करतो आहे. थांबतो.
आपल्या या आंदोलनाची प्रशासनाने जर तात्काळ दखल नाही घेतली तर पुढील दिशा कशी असेल आंदोलनाची?
नाही, हे बघा, ह्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाला आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली आहे. कालही इथल्या तालुका प्रशासनाला आम्ही असं आंदोलन करत आहोत, कारण की हा अत्यंत त्रासदायक प्रश्न आहे. आणि ह्या आमच्या दोन्हीही विनायक बाप्पा मुळे असतील, आमचे तालुका अध्यक्ष महादेव जमाले असतील, आणि तर सर्वांच्या भावना अशा आहेत की हा प्रश्न वडवणीच्या तालुक्याच्या 40% जनतेचा प्रश्न आहे, 40% तालुकावरील, विशेषतः धारूरला जोडणारा, केजला जोडणारा वडवणीपासून हा मुख्य मार्ग आहे. आणि या ठिकाणी साधारणतः 8 फूट पाणी असते, का कुठलीही मोटरसायकल कुठलीही असं जाऊ शकत नाही वाहन. काही महिला भगिनी आता वरून पुलावून जात आहेत. मगाशी एका अपंग बांधवांचा 3 चाकाची गाडी इथं बंद पडली होती. सर्वसामान्य माणसाला याचा प्रचंड त्रास होतो आहे. आणि विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, इथं ग्रामीण रुग्णालय आहे, आपली PSC आहे, म्हणजे हा मार्ग वडवणी तालुक्याला, बीड जिल्ह्याला आणि धारूर केज अंबाजोगाईला जोडणारा अत्यंत जवळचा आणि मुख्य मार्ग आहे. आणि या मार्गावरची सर्व वाहतूक विद्यार्थी या पाण्यामुळं प्रभावित होत आहे. आणि जर हे थांबवायचं असेल तर हे कधीचं डिझाईन आहे, कधीचं का असेना, पण या ठिकाणी जे पाणी साचत आहे आणि ज्याच्यामुळं वडवणी तालुक्यातसुद्धा इथं विभागणी झाल्यासारखी वाटते. की इकडं मंदिर आहे स्वामी समर्थ, 2 मंगल कार्यालय आहेत, म्हणजे अनेकांना यातून जाण्याचा त्रास होतो आहे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला आमची विनंती आहे, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, की हा प्रश्न गेल्या 2 वर्षापासून असाच प्रलंबित आहे, तर याच्यावर कायमचा, मी कायमचा म्हणतोय, कायमचा तोडगा प्रशासनानं काढावा आणि हा प्रश्न कायमचा संपवून टाकावा अशी आपल्या माध्यमातून त्यांना अत्यंत सर्वांच्या वतीनं विनंती करत आहे.
काय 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 समस्या आहेत, काय काय अडचणी येतात इथं पाण्यात?
या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी एक 8 दिवस झालं पाऊस झालेला आहे, पूर्ण पाणी भरपूर वरी आलेलं होतं. तर महाविकास आघाडीच्या वतीने यानंतर जर रेल्वे प्रशासन, तहसील यांनी जर म्हणणं ऐकून नाही घेतलं तर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
काय काय समस्या वाटतात आपल्याला या ठिकाणी पाणी झाल्या, अडचणी काय काय?
या ठिकाणी सर्वसामान्य जे काय रुग्ण आहेत, ह्या महिला आहेत, त्या महिलांना आणि रुग्णांना सर्वप्रथम या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, तर ह्यांना उपचारा वाचून विनाकारण ह्यांना म्हणजे त्रास सहन करावा लागत आहे. तर या महिलांना हे रस्ता नसल्यामुळे वरून जावं लागायला लागलं आहे आणि वरून काही महिला तर या ठिकाणी पडलेल्या देखील आहेत रस्त्याने उतरत असताना आणि वयोवृद्ध माणसंसुद्धा घसरून पडत आहेत. दुसरी गोष्ट, शाळकरी मुलं या ठिकाणी शाळेत येण्यासाठी हे होत आहेत, त्यांची शाळा बुडत आहे. आणि तिसरी गोष्ट की वडवणीची बाजारपेठ आता ठप्प झालेली आहे 4-5 दिवसापासून या रस्त्यामुळं केवळ. तर शासनाने पटकीन तात्काळ ह्या पाण्याचा विल्हेवाट लावावी आणि आमच्या आंदोलनाला यश द्यावं.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतात कशा पद्धतीने वयोवृद्ध महिला देखील या ठिकाणी पाणी असल्यामुळं वरून जात आहेत, त्यांना रस्ता नसल्यामुळं रेल्वेच्या पटरीवरून जात आहेत. नक्कीच ही मागणी अतिशय रास्त आहे. या मागणीची तात्काळ दखल घेण्यात यावी. BEED NEWS 24 साठी सतीश सोनवणे.
जय जवान! अरे आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा,
मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
तुम्ही सांगा.
मी शिवाजी गारोळे, नायब तहसीलदार, वडवणी तहसील कार्यालय. तहसील प्रशासनाच्या वतीनं मी इथं आपल्या आंदोलन जे चालू आहे त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि आपला मार्ग पुणे मार्ग हे काढण्यासाठी इथं मी आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर आमच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं कालच आमच्याकडे निवेदन आलं होतं. निवेदनाची आम्ही तात्काळ दखल घेऊन रेल्वे प्रशासनाला माहिती कळवलेली आहे कालच आणि त्यांना फोनवर सुद्धा काल पण बोलले तहसीलदार साहेब आमचे आणि आज पण आता निवेदन घेऊन आले होते आपले वडवणीचे तुमचे कार्यकर्ते. आता सुद्धा त्यांच्या समक्ष त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आमच्या तहसीलदार साहेबाचं आणि BNCला सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. आमच्या महसूल प्रशासनाच्या वतीनं आम्ही एवढी कार्यवाही केलेली आहे.
प्रशासन, जिल्हा प्रशासन, रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही आता गेल्या एक तासाभरापासून बघता, तिथं उभं होतात की हे लोकांचे कसे हाल आहेत. मगाशी एका अपंग बांधवांची गाडी तर बंद पडली होती, काही एक महिला पडली होती, अनेक महिला तुम्ही बघा ब्रिज जाणार आहेत, जात आहेत रस्ता नाही.
आहे ना.
आज रेल्वे सुरू नाही म्हणून वरून जाता येते. आज रेल्वे सुरू नाही म्हणून वरून जात आहेत. जेव्हा रेल्वे सुरू होईल तेव्हा वरून असं जाता येणार नाही. तेव्हा हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अत्यंत त्रास सगळ्यांना होतो आहे. आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत की तुम्ही जे उघड्या डोळ्याने बघितलं आहे, गेल्या 2 तासापासून आम्ही आंदोलन जे आहे या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर करत आहोत, ते तुम्ही अत्यंत सनदशीर मार्गाने वरिष्ठांना कळवा.
हा पाहिलं. आम्ही तुमच्या मागण्याशी सहमत आहे आम्ही. काल सुद्धा बोलणं झालं आमच्या तहसीलदार साहेबांनी, काल सुद्धा बोललं आणि आता सुद्धा मी इथं आल्यानंतर साहेबाला आताच फोन केला तुमच्या समक्ष आणि साहेब पुन्हा सुद्धा त्यांना बोललेले आता रेल्वे.
उत्तम कुलकर्णी, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, गेवराई.
सध्या या रस्त्याचं जे काम चालू आहे त्याच्यावरती इंजिनियर आहे. ह्या ठिकाणचा जो प्रश्न आहे, या मागच्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी साचतं आहे. वेळोवेळी आपण रेल्वे प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, त्याचा त्रास रस्त्याला पण होतो. रस्त्यावरती दरवर्षी खड्डे होते, आम्ही बुजून घेतो. आम्ही तसं पत्र त्यांना याच्यापूर्वी दिले. आता तहसीलदार साहेबाकडे याच्या बाबतीत पत्र दिलेले.
रेल्वे प्रशासनाला आपण कळले की यांचं?
कळवले, याच्यापूर्वी कळवले, आताही तहसीलदार साहेबांच्या मार्फत कळवले. त्यांनी मिटिंग घेऊ असं सांगितले आमच्या उपअभियंत्यांना. तर त्यांची आणि सार्वजनिक बांधकाम खात्याची संयुक्त बैठक घेऊन याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न.
महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय! जय जवान!